संजय केळकर यांचे एकला चलो निवडणुका भाजपा महानगरपालिकेची निवडणूक अद्याप जाहीर झालेली नाही. मात्र त्यापूर्वीच ठाण्यात भाजपा आणि शिंदे गटामध्ये चांगलीच जुंपली असून तूतू मेमे सुरू झाली आहे. भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेत आमचाच महापौर होणार असल्याचं सांगत शिंदे गटाला खुलं आव्हान दिलंय. भाजपा आणि शिंदे गट राज्यात सत्तेमध्ये असूनही ठाण्याच्या नेत्यांमध्ये मात्र विस्तव जात नसल्याचं चित्र दिसून येत आहे. ठाणे जिल्ह्यात महायुतीतील भाजपा आणि शिंदे गटामध्ये गेल्या काही महिन्यांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. वनमंत्री गणेश नाईक हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका करण्याची एकही संधी सोडताना दिसत नाहीत, तर नाईकांच्या प्रत्येक टीकेला शिंदे गटाकडून प्रत्युत्तर दिलं जात आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये चांगलेच वाकयुद्ध रंगले, त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील पालिका झाली आहे. शिंदे गट आणि स्वबळावर लढणार की महायुतीत लढणार याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. त्यातच आता भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी एकला चलोचा नारा दिल्यानं शिंदे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ठाणे महापालिका निवडणुकीबाबत संजय केळकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की ही निवडणूक युती करून लढवायची की नाही याचा निर्णय ठाण्याचे प्रमुख नेते एकत्र बसून घेतील, मात्र शहरातील भाजपा कार्यकर्त्यांची इच्छा आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे अशी आहे. जी कार्यकर्त्यांची भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे. ठाण्याचा महापौर हा भाजपाचाच झाला पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा असून केवळ निवडणुकीसाठी म्हणून नव्हे तर पालिकेच्या स्वच्छ कारभारासाठी आपण स्वतः चौकीदार म्हणून गेली अनेक वर्ष लढत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ठाणे महानगरपालिकेमध्ये पारदर्शी कारभार व्हावा यासाठी नवी समिती नेमा अशी सूचना आमदार केळकर यांनी केली आहे. पालिकेतील खाबोगिरी आणि भ्रष्टाचारावर बोलताना ते म्हणाले की काही अधिकारी चांगलं काम करत असले तरी प्रशासनातील अनेक जणांवर गैरव्यवहाराचे आरोप आहेत. त्यातील काही जण तर सध्या तुरुंगात असून आम्ही अनेकदा विधिमंडळात पालिकेच्या कारभाराची चौकशी करा अशी मागणी केली असल्याचंही केळकर यांनी नमूद केलं.